तर मंडळी, आज आपण आलो आहोत क्लॅपम जंक्शनमध्ये आणि क्लॅपम जंक्शनच्या आजडामध्ये आज आपण करणार आहोत shopping. तर आज इतकं काय वेदर खास नाहीये, थोड्याच वेळाने पाऊस पडणार आहे पहा. तर मंडळी, आपण आज आलो आहोत ASDA ASDA shopping सेंटरमध्ये shopping करण्यासाठी. तर ASDA हे युकेमधील एक shopping सेंटर आहे की जिथे तुम्ही ग्रोसरी आणि क-, कपडे हे तुम्ही खरेदी करू शकता. तर मंडळी, आपण आलो आहोत आजडामध्ये. आज आपण ASDA हे एक युके ल-, लंडनमधील एक shopping सेंटर आहे
Yeah, I got that. So my
आणि तेच आज आपण पाहणार आहोत.
um send it in two and a half hours to uh.
तर फर्स्ट आपण ब-, तुम्ही पाहिलं तर इथं सु-, सुपर मार्केट आणि क्लोथ असे दोन्ही पण आपण इथे दोघांची पण shopping आपण इथे करू शकतो. तर वरती जर आपण गेलो ह्या एक्सेलेटरवरून तर आपल्याला कपड्याची shopping करता येते. आणि हे खाली तुम्ही पाहताय हे सुपर मार्केट आहे, इथे आपण फूड परचेस करू शकतो. आणि क-, हा पहा, हा मोठा ASDA आहे
Please stand still and hold the handrail while you are approaching the end of the conveyor.
आणि फु-, इथे
Please step
कपड्यांची सुद्धा shopping केली जाते. म्हणजे हे सुपर मार्केट असं आहे की तिथे आपण कपडे आणि ग्रोसरी अशा दोन्ही प्रकारची shopping केली जाते. तर आज आपण इथे पाहणार आहोत समर कलेक्शन. आजडाचं समर कलेक्शन आज आपण इथे पाहणार आहोत.
Caution, you are approaching the end of the conveyor. Please stand still and hold the handrail while
खूप सुंदर असे कलेक्शन इथे लावलेले आहेत पहा. हे पहा, समर, समरसाठी खूप छान असे ड्रेसेस.
Please stand still and hold the handrail while
Twenty पाऊंडाचा हा ब्ल्यू कलरचा सुंदरसा ड्रेस आहे. एटीन पाऊंडाचं हे बघा, हे पहा छानसं व्हाईट कलरचं टॉप. समर कलेक्शन खूप सारे इथे सुंदर सुंदर ठेवलेले आहेत पहा. चौदा पाऊंडाचा आहे हे पहा, फोर्टीन पाऊंड. सुंदर असे मॅक्सी ड्रेसेस. हे पहा लेपर्ड प्रिंट. हा पहा एटीन पाऊंडाचा खूप सारा सुंदर असा ड्रेस. आणि पर्सेससुद्धा आहेत. खूप छान असं समर कलेक्शन. हे पहा सेलमध्ये इथे काही कपडे लावलेले आहेत पहा, हे सेल आहे. आणि हे छान छान कार्डिगन्स, जम्पर्स. तर हे सेलमध्ये नाही बरं का, हे ॲक्च्युअल प्राईस टेन पाऊंड्स आहे.
सुंदर असे ब्लॅक जॅकेट आहे. हा पहा ग्रीन कलरचा ड्रेस, ब्लेझर आणि ट्राउझर. सुंदर असं व्हाईट कार्डिगन.
Caution, you are approaching the end of the conveyor.
तर खाली मंडळी इथे बघा पहा, अ, छान छान फ्लावर्स लावलेले आहेत आणि एक, अ, छोटे छोटे प्लांट्स पण आहेत पहा.
Caution, you are approaching the end of the conveyor. Please
आणि ह्या बाजूला जर तुम्ही पाहाल तर फ्रेशली प्रिपेअर्ड फूड इथे मिळतं. तर वरतून आपण, अ, कपडे पाहिलेत आणि आपण आता खाली आलेलो आहोत. तर जसं काही मी तुम्हाला सांगितलं, इथे ग्रोसरी आणि कपडे अशी दोन्ही, अ, दो-, दोघांचीही shopping आपण इथे करू शकतो. तर, अ, त्या साईडला जर तुम्ही पाहाल तर इकडे सगळे फळं आहेत आणि एक, अ, भाजी पण आहे. हे पहा, ब्रोकली आहे, कॅबेज आहे, कॉलीफ्लॉवर आहे, स्पिनिच आहे. तर हे सेक्शन आहे, अ, तर हे सेक्शन आहे फ्रूट, फ्रूट्स अँड व्हेज. आणि एक, इथे पहा, हे बेक्ड केलेले फूड आहे आणि इथे रो आहे पहा, रो मीट इथे ठेवलेले आहे. हे पहा, अशा प्रकारे इथे चिकन ठेवलेली आहे पहा. हे पहा, अशा फुल चिकन, अख्ख्या असे चिकन ठेवलेले आहेत पहा.
हे पहा, फिश सेक्शन आहे. फिशमध्ये इथे वेगवेगळ्या प्रकारचे फिश ठेवलेले आहेत पहा. साल्मन आहे आणि प्रॉन्स आहेत, स्मोक्ड फिश आहेत. हे पहा, ससुजीस ठेवलेले आहेत, पोर्क मीट. तर हे होतं, हे आहे बेकन अँड सॉसेजेस. हे बेक हे सॉसेजेस आहे आणि हे बेकन आहे पहा इकडे. आणि ह्या साईडला आहे कुक्ड फूड, ओव्हन फूड. फक्त ओव्हनमध्ये घातलं की झालं. पिझ्झा आणि हे ते ठेवलेले आहेत सगळे प्री कुक्ड फूड. येथे पहा, वेगवेगळ्या प्रकारचे मिल्क ठेवलेले आहेत. फुल फॅट, सेमी फॅट असे मिल्क ठेवलेले आहेत पहा. हे पहा, इथे हॉट फूड ठेवलेले आहे. तसेच इथे पहा, राईस आहे, पास्ता आहे. हे पहा, हे पास्ता सॉस आहेत पहा. हे पहा, poppadoms, red chilli cumin poppadom, garlic coriander poppadom, वेगवेगळ्या फ्लेवरचे पॉपडम इथे आहेत पहा. आणि हे पास्ता सेक्शन आहे पहा, पास्ता, स्पगेटी. हे पहा, हे पहा, पिठाच्या बॅगा, पिठाच्या बॅग्स, तांदूळ.
I don't think we're gonna need a far field, aren't we?
तर मंडळी, जेव्हा आपण आलो होतो त्यावेळेला पहा पाऊस पडला होता आणि क- आता जर तुम्ही बघताय तर ऊन आहे पहा. तर असं आहे युकेचं वेदर. तर अशा प्रकारे तिथे गाड्या पार्क होतात आणि क- हे आहे ट्रॉली ठेवण्याचं, ट्रॉली ठेवण्यासाठी केलेलं आहे. आणि हा ASDA. तर आज आपण आजडामध्ये shopping करण्यासाठी आलो होतो.